नारायणगाव येथील ऑनलाईन महादेव ॲप सट्टा प्रकरणानंतर नारायणगाव पोलीस अलर्ट मोडवर आले असून नारायणगाव परिसरातील सोसायट्या आणि खाजगी जागेत भाडेकरू ठेवताना आता काळजी घ्यावी लागणार आहे. नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी याबाबत पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली आहे. पाहुयात नेमकी काय असणार आहे पोलिसांची कारवाई.
आपण नारायणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत जे काही उद्योजक आहेत, ज्या काही बँका असतील, जे काही खाजगी व्यावसायिक आहेत, तसेच मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, तर आपण पूर्ण 19 गावांमध्ये या ठिकाणी सर्वांना नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वतीने आपण नोटीस अदा केलेली आहे की त्यांनी जो भाडेकरू आहेत त्यांच्याबाबत योग्य ते कागदपत्र घेऊन नारायणगाव पोलीस स्टेशनला त्यांनी या ठिकाणी आपल्याला ते कागदपत्र जमा करायचे आहेत. तसेच त्यांच्यावरती त्यांनी त्यांचा जो करारनामा आहे त्याची एक प्रत आपण नारायणगाव पोलीस स्टेशनला कंपल्सरी जमा करण्याबाबत या ठिकाणी आपण त्यांना नोटीस दिलेले आहेत. जर त्यांनी वेळीच भाडेकरूंबाबत आपल्याला नारायणगाव पोलीस स्टेशनला जर माहिती दिली नाही तर आपण या ठिकाणी त्यांच्यावरती 188 प्रमाणे कारवाई, कडक कारवाई करणार आहोत आणि त्याप्रमाणे गुन्हे दाखल करून कोर्टामध्ये त्यांच्याविरुद्ध आपण या ठिकाणी योग्य ती कारवाई करण्याची या ठिकाणी तजवीज ठेवलेली आहे.
सर, आपण आल्यापासून वेळोवेळी असं आवाहन केलेलं आहे, परंतु बिल्डिंग मालक असेल ते भाडेकरूंची माहिती किंवा फ्लॅटधारक असेल ते माहिती आपल्यापर्यंत कळवत नाही, टाळाटाळ केली जाते.
या ठिकाणी मी जवळजवळ 10 महिने झालं चार्ज घेऊन मी आल्या आल्याच्या ठिकाणी गावामध्ये लोकांना समक्ष भेटून तसेच जे घंटागाडी आहे त्याच्यावरती या ठिकाणी आपण ऑडिओ क्लिपद्वारे लोकांना या संदर्भात माहिती दिली होती आणि तसं आव्हान देखील केलं होतं की तुम्ही भाडेकरूंची माहिती पोलीस स्टेशनला द्या. तर काही लोकांनी आपल्याला तशी माहिती दिली होती, परंतु ज्या प्रमाणात आपल्याला माहिती मिळाली त्याप्रमाणे आपल्याला माहिती मिळालेली नाही. परंतु आताचा एकंदरीत मध्यंतरीच्या काळामध्ये बांगलादेशांची कारवाई झाली असेल किंवा आता हे बेटिंग ॲप संदर्भातली कारवाई झाली असेल तर त्यामध्ये असं येतं की बरेच लोक याबाबत त्यांच्यामध्ये जागरूकता नाही आहे किंवा दुर्लक्ष करतायत, परंतु ही बाब खूप गांभीर्याने घेण्यासारखी आहे. तर मी गावकऱ्यांना पुन्हा एकदा मी या ठिकाणी आव्हान करतो की सर्वांनी कंपल्सरी भाडेकरूंची माहिती या ठिकाणी नारायणगाव पोलीस स्टेशनला द्यावी, जेणेकरून बाहेरून आलेल्या लोकांकडून काही अशा प्रकारच्या चुकीच्या घटना घडणार नाहीत आणि त्यांचे जर चुकून काय कोणाच्या हातून काय घटना घडली तर त्यांचे कागदपत्र आपल्याकडे असल्यामुळे त्यांची आपल्याला तात्काळ माहिती मिळू शकते की ते प्रॉपर कुठले आहेत किंवा इथून गेल्यानंतर कुठं पळून जाऊ शकतात, ते मूळचे कुठले आहेत. तर याबाबत आपल्याला माहिती मिळून आपल्याला भविष्यात कारवाई करायला सोपं जाईल.
भाडे करार करताना काही किचकट म्हणजे किचकट बाबी असतात की उदाहरणार्थ स्टॅम्प पेपर घ्यायला लागतो किंवा त्याची भाषा कशी असावी, एका तुम्ही असा एक मुद्दा किंवा जो फॉर्मॅट तयार करून जर दिला, त्यानुसार जर दिलं किंवा स्टॅम्पवर चालेल का विदाऊट स्टॅम्पवर चालेल, तेवढं सांगा.
या ठिकाणी कंपल्सरी आपल्याला स्टॅम्प पेपरवरती त्यांच्याकडून लिहून घ्यावं लागतं. त्याबरोबर त्यांचे सगळे आधार कार्ड असतील, त्यानंतर किती ह्याच्या किती दिवसांकरता ते इथं राहणार आहेत, भाडं देण्याची पद्धत कशी असणार, या सगळ्या गोष्टींमध्ये आपण तुम्हाला एक फॉर्मॅट तयार करून या ठिकाणी सगळ्या ग्रुपवर आपण प्रोव्हाइड करू. त्या पद्धतीने सर्वांनी तो भाडे करार आणून आमच्यापर्यंत पोहोच करावा, एवढं आमचं एक विनंती राहील सर्वांना.
साहेब, आहे किती कालावधीमध्ये हा भाडेकरार आपल्याकडे जमा करायचा आहे?
आता आम्ही एक 15 दिवसांची मुदत आम्ही या ठिकाणी त्या ह्याच्यामध्ये दिलेली आहे सर्वांना.
आणि त्यानंतर कधी आपण कारवाई सुरू करणार?
15 दिवसामध्ये कंपल्सरी सर्वांनी हा भाडे करार करून नारायणगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा करायचा आहे. या आपण ज्या पद्धतीने यंत्रणा राबवलेल्या, आपण ग्राम सुरक्षा दल आहे त्यांच्या ग्रुपवरती आपण या ठिकाणी त्यांचा उपयोग करून घेतोय. त्याच्यानंतर पोलीस पाटलांचा ग्रुप आहे, आपण त्यांचा उपयोग करून घेतोय. त्यानंतर जे आपले बाकीचे ग्रामपंचायत आहे त्या प्रत्येक ग्रामपंचायतला देखील आपण पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांच्या मार्फतीने बाबा हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल अशी आपण व्यवस्था केलेली आहे. आणि आत्ताच आपल्या सर्वांनी ज्याप्रमाणे आम्हाला एक सूचना दिली की बाबा जे ग्रामपंचायतचे जे घंटागाडी आहे ते प्रत्येक इमारतीमध्ये, प्रत्येक बिल्डिंगमध्ये जात असते, प्रत्येक सोसायटीमध्ये जात असते, तर आपण त्या घंटागाडीवरती देखील आपण ते एक पेनड्राईव्हमध्ये देऊन तसा आपण प्रचार करणार आहोत.
सर, नारायणगावमध्ये गृहनिर्माण सोसायट्या मोठ्या प्रमाणात आहेत, त्या अध्यक्षांना आपण सूचना दिल्या आहेत का? आणि अध्यक्षांनी वेळेत आपल्याकडे दिलं नाही तर त्यांच्यावर काय कारवाई होणार आहे?
आपण जवळजवळ आत्तापर्यंत 250 सोसायट्यांना या ठिकाणी आपण पत्रव्यवहार केलेला आहे सोसायटी मालकांना, आणि आपण त्याची पोच देखील ठेवलेली आहे. आता जर यामध्ये जर त्यांनी कोणी जर कुचराई केली आणि पुन्हा जर काही घटना घडली तर 100% त्यांच्यावरती मोठी कारवाई होऊ शकते.
भाडेकरार 11 महिन्याचा घेतो.
आता तो त्यांच्यावरती अवलंबून आहे की किती दिवसाचा
जास्त जर करार घेतला तर तो भाडेकरू परत आपल्यावर केस करतो, मी खाली करणार नाही, असं झालेलं आहे.
हा, आता मग त्याच्याविषयी आपण म्हणजे ज्यांना म्हणजे हे वाटेल त्यांना वाटतंय की किती विश्वासपात्र आहे तो माणूस समोरचा ज्याची आपण भाडे करार करतो, तो भाडेकरू किती विश्वास आहे त्याच्यावरती तो निर्णय ते घेतील समोरचा.
11 महिन्यांनी बदलतं. दर 11 महिन्याला बदलतं.